नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला आता मग सुरू करूया. मार्केट परत खाली आलं होतं आणि खरं सांगायचं असेल तर ह्या दोन्ही लेवलला जर तुम्ही बघितला तर तुम्हाला काय बघायला मिळते, आर एस आयचा कर्व जो आहे हा वाढताना बघायला मिळतो आणि मार्केट जे आहे खाली येताना बघायला मिळते. जवळपास काय स्ट्रेंथ जी आहे ही बाईंग साईडची थोडाफार म्हणजे आपण म्हणू शकतो काय डायव्हर्जन्स आपल्याला बघायला मिळतो आहे. आर एस आय जो आहे डायव्हर्जन्स दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या रीतीने मार्केट ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोजसुद्धा झालेला आहे. सो उद्यासाठीचा काय विषय करूया. उद्या एकोणपन्नास हजार आठशेच्या वरती मार्केट होल्ड करतं का हे सर्वात महत्त्वाचा विषय बघणं गरजेचं आहे. आणि त्याआधी एकोणचाळीस हजार सहाशे ते सातशेच्या वरती जवळपास काय जर लो पॉकेटला पकडला तो कोणता एकोणचाळीस एकोणपन्नास हजार दोनशे पन्नास एक चांगला सपोर्ट घेतला, जवळपास आपण एकोण पन्नास हजार तीनशेची लेवल पकडूया. इथे सपोर्ट घेतला, बाउन्स बॅक झाला. आता मार्केट जर उद्या जर होल्ड करत असेल एकोणपन्नास हजार सातशेच्या वरती तर बाय तरच तुम्ही बाय करा किंवा तुम्हाला सेफ झोनमध्ये बाय करायचं असेल तर एकोणपन्नास हजार आठशेच्या वरती बाय करू शकता. याच्यावरती मुवमेंट चांगली तुम्हाला बघायला मिळू शकते. परत एकदा मार्केट पन्नास हजारची लेवल पकडते का हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि जर इथे ओपन होऊन जर थेट वरती आलं तर लक्षात घ्या ही लेवल आहे पन्नास हजारची एक चांगली मेन मोठी ब्रेकआउट झोन ठरेल. मग तुम्हाला मुवमेंट जी आहे जवळपास आपण म्हणू शकतो पन्नास सहाशे पन्नास सातशेपर्यंत बघायला मिळू शकते. पण उद्या एक स्टँडर्ड सेट करू शकतो मार्केट. एक तर मार्केट या रेंजच्या आसपास कुठेतरी क्लोज दिलं, मग सोमवारी कुठेतरी पुढच्या आठवड्यात ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. किंवा जर तसं नाही झालं आणि मार्केट ह्याच रेंजमध्ये कुठेतरी राहिलं तर मग आपल्याला परत एकदा मार्केट जे आहे एक सेलिंग जी आहे ही कंटिन्युअस बघायला मिळू शकते. म्हणजे थोडक्यात काय, हा जो डाऊन ट्रेंड चालू हा ट्रेंड कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट जे आहे हे जवळपास ओके या ट्रेंड लाईनच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. ट्रेंड लाईनच्या तुटली तर डेफिनेटली मोमेंटम एकोणचाळीस हजार आठशेवरती बाय करू शकतो. ठीक आहे, जर इथून खाली आलं तर लगेच सेल करू शकता. लेवल आहे एकोणपन्नास हजार आठशेच्या खाली आसपास. लक्षात घ्या ह्या रेंजमध्ये जर ओपन झालं इथून खाली असेल तर एकोणपन्नास हजार आपण म्हणू शकतो तीनशेच्या खाली कुठेतरी तुम्ही पुट बाय करू शकता किंवा आपण म्हणू शकतो फ्युचर ऑप्शन जो आहे हा सेल करण्याचा विचार आपण करू शकतो. खालच्या दिशेने एक मुवमेंट जी आहे एक कंटिन्युअसरित्या आपल्याला बघायला मिळू शकते. जर गॅप डाऊन झाला तर एकोणपन्नास हजार दोनशेच्या खाली मार्केट कुठेतरी होल्ड करताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. आणि टिकलं तर डेफिनेटली एकोणपन्नास हजार त्याच्या खाली अठ्ठेचाळीस हजार आठशेपर्यंत सुद्धा निफ्टी बँक येताना बघायला मिळू शकते. थेट जर आपण निफ्टीकडे निफ्टीचा विचार केलात तर लक्षात घ्या, थोडक्यात म्हणायचं झालं तर निफ्टी जी आहे ही आपण म्हणू शकतो थोडाफार निगेटिव्ह होती, सेलिंग आपल्याला बघायला मिळाला. ठीक आहे, परंतु इथे सुद्धा विषय तोच आहे. काय झालं आहे आता हा बॉटम जर बघायचा म्हटलात लक्षात घ्या आणि हा बॉटम बघा, तुम्हाला समजेल स्ट्रेंथ कशी आहे. जवळपास काय डायव्हर्जन्स बघायला मिळतोय इथे सुद्धा, जसं आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळतोय, हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे मार्केट जे आहे थोडाफार इथून आता एक ट्रेंड चेंज करताना पाथ चेंज करताना बघायला मिळू शकतो. इनफॅक्ट ही जी ट्रेंड लाईन आपण काढली ही सुद्धा कुठेतरी ब्रेकआउट करताना मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, त्यासाठी मार्केट जे ओपनिंगवरती अवलंबून आहे लक्षात घ्या. एक चांगली ग्रीन कॅन्डल झालेली आहे, एक चांगली बुलिश कॅन्डल झालेली आहे लास्टला शेवटच्या पंधरा मिनिटाच्या ह्याच्यात, आणि ही कॅन्डल एवढी मोठी आहे की तुम्हाला बघायला मिळेल पाठच्या सगळ्या कॅन्डलला खाऊन टाकलेलं आहे तिने. ठीक आहे, सो आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेवीस हजार पाचशेच्या आसपास इथे सपोर्ट घेतच आहे आणि तेवीस हजार पाचशे पन्नास किंवा तेवीस सहाशेची रेंज आपण पकडूया. मार्केट तेवीस हजार सहाशेच्या वरती होल्ड करत असेल तर डेफिनेटली आपण बाय करू शकता किंवा तेवीस सहाशे पन्नास एक चांगली आपण म्हणू शकतो आयडियल रेंज राहू शकते. त्याच्यावरती तुम्ही पुट बाय करू शकता किंवा त्याच्यावरती तुम्ही फ्युचर जे आहे ऑप्शन सॉरी फ्युचर जे आहे एक एक लॉट बाय करण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, परंतु गॅप अप झाला तर तेवीस हजारच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. जसं तेवीस हजारच्या वरती होल्ड करत असेल मग तुम्हाला तेवीस सहाशे पन्नास तेवीस सातशे थोडक्यात काय एक चांगला पॅटर्न बघायला मिळतो डाऊन ट्रेंडला, त्या पॅटर्नचा ब्रेकआउट ह्या रेंजच्या आसपास बघायला मिळू शकतो आणि इथपर्यंत ट्रॅव्हल मार्केट करताना बघायला मिळालं तो एक ट्रॅव्हलचा भाग तुम्ही घेऊ शकता, त्या जर्नीचा भागमध्ये तुम्ही एंटर करू शकता, एक ट्रेड एंटर करू शकता आणि तेवीस सातशेपर्यंत टार्गेट बुक करण्याचा प्रयत्न करू शकता. शंभर पॉईंट पकडा, पन्नास साठ पॉईंट पकडा, आरामात बघायला मिळू शकतो. परंतु ॲज एक्सपेक्टेड जर ट्रेंड कंटिन्यू होत असेल आणि हे जे दोनदा इथे सपोर्ट घेतलेले आहेत तेवीस हजार पाचशेच्या खाली जर होल्ड करत असेल तर ह्याच्या खाली टिकताच पुट बाय करू शकता, पुट ऑप्शन किंवा फ्युचर जे आहे हे सेल करण्याचा प्रयत्न करू शकता तेवीस पाचशेच्या खाली. पण लक्षात घ्या तेवीस पाचशे ते तेवीस सहाशे रेंज कोणती आहे ही शंभर पॉईंटची, या रेंजमध्ये ट्रेड घेऊ नका. हंड्रेड पॉईंट जी आहे ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे किंवा आपण म्हणू शकतो साईडवेज रेंज आहे, हे लक्षात घ्या. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं तुमची मी रजा घेतोय, धन्यवाद.